माघ शुक्ल सप्तमीला रथसप्तमी साजरी केली जाते. या दिवशी महर्षी कश्यप आणि देवी आदिती यांच्या पोटी सूर्यदेवाचा जन्म झाला. या दिवशी सूर्यदेवाचा जन्म झाला, त्यामुळे रथसप्तमीचे महत्त्व सूर्यदेवाच्या दर्शनामुळे आहे. या दिवशी सूर्यदेव 7 घोड्यांनी ओढलेल्या रथावर स्वार होऊन प्रकट झाले, म्हणूनच ही सप्तमी तिथी रथसप्तमी म्हणून ओळखली जाते. तर यावर्षी मंगळवार दिनांक 4 फेब्रुवारी 2025 रोजी रथसप्तमी साजरी केली जाणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला रथसप्तमीची पूजा कशी करावी, या दिवशी कोणता मंत्र म्हणावा, या दिवशी दूध का उतू घालवावं अशी रथसप्तमीबद्दल संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि त्याआधी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. माघ महिन्यातील शुद्ध सप्तमीला सूर्यपूजन करण्याची पद्धत आहे. या दिवशी आपण सूर्याची मनोभावे पूजा केली तर आपल्याला निरोगी आणि चांगले आरोग्य प्राप्त होते. सूर्यपूजेने आरोग्य आणि कीर्ती मिळते. सूर्यदेवाची पूजा केल्याने मुलगा आणि वडिलांमध्ये गोड नाते निर्माण होते, मुलाला आनंद मिळतो, शिक्षण, नोकरी आणि करिअरमध्ये कोणताही अडथळा राहत नाही. तसेच सर्व प्रकारचे शारीरिक आणि मानसिक रोग व त्रास ही दूर होतात. त्यामुळे या दिवशी सूर्यपूजेचं खूप मोठं असं महत्त्व आहे. माघ महिन्यातील शुक्ल सप्तमीला रथसप्तमी साजरी केली जाते. या दिवसापासून सूर्य आपल्या रथात बसून प्रवास करतो. या रथाला 7 घोडे असतात, म्हणून रथसप्तमी असा शब्द वापरला जातो. ज्या सूर्यामुळे अंधार नाहीसा होतो आणि चराचराला नवे तेज, नवे जीवन लाभते, त्या भास्कराची ही पूजा आहे. ही प्रकाशाची, सूर्यदेवतेची पूजा आहे. रथसप्तमी हा स्त्रिया संक्रांतीनिमित्त करत असलेल्या हळदी कुंकाचा शेवटचा दिवस मानला जातो. रथसप्तमी या सणाला माघी सप्तमी किंवा सूर्य जयंती अशा वेगवेगळ्या नावांनीही ओळखलं जातं. या दिवशी सकाळी लवकर ब्रह्ममुहूर्तावर सूर्योदयापूर्वीच उठावे, सूर्यनारायणाची प्रार्थना करावी. या दिवशी सूर्योदयाच्या वेळी सूर्यदेवाची पूजा करावी, पण त्यापूर्वी स्वच्छ स्नान करून पिवळे वस्त्र परिधान करावे आणि त्यानंतर सूर्यदेवाला अर्घ्य द्यावे. सूर्याला जल देताना त्यामध्ये अक्षता, तीळ, रोली, दुर्वा, गंगाजल मिसळायला विसरू नका. सूर्याकडे आपले तोंड करून नमस्काराच्या मुद्रेत लहान कलशाच्या साहाय्याने, शक्यतो तांब्याचा कलश घ्यावा आणि त्याने हळूहळू सूर्याला पाणी अर्पण करावे. त्याला अर्घ्य असे म्हणतात. सूर्याला अर्घ्य अर्पण करणं हे खूप शुभ मानलं जातं. त्यामुळे सूर्याला जर आपण दररोज अर्घ्य दिल्यास आपल्यावर सूर्यदेवाची कृपा प्राप्त होते. अर्घ्य अर्पण करताना त्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल आणि फक्त लाल फुले, तीळ टाकून जरी सूर्याला अर्घ्य अर्पण केलं तरीही चालू शकतं.
यानंतर शुद्ध तुपाचा दिवा लावावा आणि कापूर, उदबत्ती आणि फुलांनी सूर्यदेवाची पूजा करावी. सूर्यदेवाची पूजा करताना तुम्ही सूर्यदेवाचा साधा सोपा मंत्र देखील म्हणू शकता. ओम सूर्याय नमः, ओम आदित्याय नमः, ओम नमो भास्कराय नमः यापैकी कोणत्याही नाव घेऊन तुम्ही मंत्राचा जप करू शकता. शेवटी मनोभावे नमस्कार करावा आणि दुःखापासून मुक्तीसाठी प्रार्थना करावी किंवा तुम्ही या दिवशी तरी सूर्यदेवाची 12 नावे घेऊन किमान 12 सूर्यनमस्कार जरूर करावे. सूर्यनमस्कार केल्याने आपले आरोग्य निरोगी आणि चांगले राहते. या रथसप्तमीच्या दिवशी तर आपल्याला खऱ्या सूर्यनारायणाची पूजा तर करायचीच आहे, पण त्याबरोबरच या दिवशी रथावर बसलेल्या सूर्यनारायणाची प्रतिमा बनवून त्याची पण पूजा करायची आहे. त्यांना लाल फुले अर्पण करायची, सूर्यदेवाची प्रार्थना करायची. शक्य झाले तर आदित्य हृदय स्तोत्रम, सूर्याष्टकम आणि सूर्यकवचम यापैकी कोणतेही एक स्तोत्र तुम्ही म्हणू शकता किंवा ऐकू शकता. आपल्या हिंदू धर्मात सूर्यपूजेला खूप महत्त्व आहे. या रथसप्तमीपासून तुम्ही रोज सूर्यनमस्कार घालू शकता. रोज सकाळी सूर्याला अर्घ्य दिल्याने अंधाराचा नाश करून जग उजळून टाकण्याची शक्ती सूर्याला प्राप्त होते असे म्हटले जाते. सर्वात तेजस्वी, सामर्थ्यवान, युक्तिवान, बुद्धिवान आणि सर्वज्ञ अशी सूर्याची ओळख आहे. सृष्टीचा जगतचालक असून तो संपूर्ण ब्रह्मांडाचा नियंत्रक आहे. सूर्याचा उत्तरायण प्रवास आणि त्याच्या रथाचे 7 घोडे असा संदर्भ रथसप्तमीला आहे. सूर्य हा स्वयंप्रकाशी आहे. अन्य सर्व ग्रह सूर्यापासून प्रकाश घेतात. सूर्य ग्रहांचा राजा असून त्याचे स्थान नवग्रहांमध्ये वरचे आहे. पृथ्वीवर जीवन केवळ सूर्यदेवामुळेच अस्तित्वात आहे, जो संपूर्ण जगाला आपल्या भव्य रूपाने प्रकाशित करतो. सूर्य हा जीवनाचा मूळ स्रोत आहे. सूर्याच्या किरणांमुळे शरीरासाठी आवश्यक असलेले जीवनसत्व ड मिळते, म्हणजे सूर्यापासून आपल्याला व्हिटॅमिन डी मिळते. वेळेचं मोजमाप सूर्यावर अवलंबून असते. तो स्थिर आहे आणि इतर सर्व ग्रह त्याच्या भोवती फिरतात. सूर्य स्वतः प्रकाशमान आहे आणि इतर ग्रहांना त्याचा प्रकाश मिळतो. ज्योतिषशास्त्रानुसार सूर्य एक आत्माकार आहे. मानवी शरीराचे जीवन, आध्यात्मिक शक्ती आणि चैतन्य शक्ती सूर्याद्वारे साकार होते, हा त्याचा अर्थ आहे. एखाद्याच्या कुंडलीत सूर्य जितका बलवान असेल तितकी त्याची चैतन्य आणि प्रतिकारशक्ती चांगली असते. सूर्य हा राजा प्रधान, सत्ता, अधिकार, कठोरपणा, तत्वनिष्ठता, काम, आदर, कीर्ती, आरोग्य, औषध इत्यादींचा कारक आहे. सूर्यदेवाच्या रथातील 7 घोडे आठवड्याचे 7 दिवस दर्शवतात आणि रथाची 12 चाके 12 राशींचे प्रतिनिधित्व करतात. रथसप्तमी हा असा एक सण आहे जो सूर्य उत्तरायणात प्रवेश करत असल्याचे सूचित करतो. उत्तरायण म्हणजे उत्तरेकडून मार्गक्रमण करणे आणि उत्तरायण म्हणजे सूर्य उत्तरेकडे थोडासा कललेला असतो. रथसप्तमीच्या चित्रात सूर्यनारायण आपला रथ उत्तर गोलार्धात फिरवताना दाखवले आहे. रथसप्तमी हा शेतकऱ्यासाठी सुगीचा दिवस असतो. या दिवसापासून दक्षिण भारतातील तापमानात हळूहळू वाढ होत जाते आणि वसंत ऋतूची चाहूल लागते.
सूर्यदेवता सतत या रथात विराजमान असते. रथ हे तिचे वाहनच आहे. देव देवळात असल्यामुळे देवळाला महत्त्व प्राप्त होते, तसेच महत्त्व सूर्याच्या रथाला आहे. त्यामुळे रथसप्तमीला सूर्याच्या उपासनेबरोबरच प्रतिकात्मक रथाचेही पूजन केले जाते. त्यासाठी रांगोळीने किंवा चंदनाने पाटावर 7 घोड्यांचा सूर्यनारायणाचा रथ, अरुण सारथी आणि रथात सूर्यनारायण काढतात. सूर्यनारायणाची पूजा करतात. अंगणात गोवऱ्या पेटवून त्यावर एका बोळक्यात दूध उतू जाईपर्यंत तापवतात, म्हणजे अग्नीला समर्पित होईपर्यंत ठेवतात. त्यानंतर उरलेल्या दुधाचा सर्वांना प्रसाद देतात. अजून सुद्धा रथसप्तमीच्या दिवशी गावाकडील महिला तुळशी पुढे 7 घोड्यांच्या रथात स्वार झालेल्या सूर्यदेवाचे चित्र काढून त्यांचे पूजन करतात. अंगणात दिवा लावून भाताचा नैवेद्य सूर्याला दाखवला जातो. अंगणात शेणाच्या गोवऱ्या जाळल्या जातात आणि त्यावर एका भांड्यात दूध ठेवले जाते. जोपर्यंत भांड्यातून दूध सांडत नाही म्हणजे उतू जात नाही तोपर्यंत आग ठेवली जाते आणि मग ते दूध अग्नीला समर्पित झाल्यानंतर उरलेल्या दुधाचा सूर्यदेवाला नैवेद्य दाखवून मग तो प्रसाद सर्वांना दिला जातो. रथसप्तमीच्या दिवशी मुद्दाम दूध उतू घातलं जातं, कारण दूध ज्या दिशेला उतू जाईल तिकडे समृद्धी येते असं म्हटलं जायचं. एरवी दूध उतू गेलं की हळहळणाऱ्या महिला या दिवशी दूध मुद्दाम उतू जाऊन द्यायच्या. अनेक जण माघ शुद्ध प्रतिपदेपासून ते रथसप्तमीपर्यंत व्रत करतात. सूर्यदेवांसाठी म्हणजे या 7 दिवसांपर्यंत त्यांचे उपवास असतात. तसेच दरवर्षी मकर संक्रांतीला होणारा हळदी कुंकू समारंभ रथसप्तमीच्या दिवशी समाप्त होतो. रथसप्तमी ही तिथी दानासाठी अत्यंत शुभ मानली गेली आहे. रथसप्तमीला अरुणोदयाच्या वेळी स्नान करावे. सूर्योदयापूर्वी अंघोळ करणे ही एक आरोग्यदायी प्रथा आहे आणि यामुळे सर्व प्रकारच्या रोगांपासून मुक्तता मिळते आणि याच श्रद्धेमुळे रथसप्तमीला आरोग्य सप्तमी असंही म्हणतात. पण या दिवसाला रथसप्तमी असं का म्हणतात? तर एका पौराणिक कथेनुसार स्थिर उभ्या असलेल्या सूर्यदेवाला साधना करताना स्वतःच्या गतीवर नियंत्रण ठेवणे शक्य नव्हते. त्यांचे पाय दुखू लागले आणि त्यामुळे त्यांची साधना नीट होत नव्हती. मग त्यांनी परमेश्वराला त्याबद्दल विचारले आणि बसण्याची व्यवस्था करण्यास सांगितले. मी बसल्यानंतर माझी गती कोण सांभाळेल म्हणून त्यांनी देवाला विचारले. तेव्हा भगवंतांनी सूर्यदेवाला बसण्यासाठी 7 घोडे असलेला हिरे जडलेला सोन्याचा रथ दिला. ज्या दिवशी सूर्यदेव त्या रथात बसले त्या दिवसाला रथसप्तमी म्हणून ओळखले जाते. याचा अर्थ 7 घोड्यांचा रथ असा होतो. अशा प्रकारे रथसप्तमी हा सण सूर्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे. तर तुम्ही सुद्धा येत्या रथसप्तमीला सूर्यनारायणाची पूजा नक्कीच करा, त्यामुळे तुम्हालाही चांगले आणि निरोगी आरोग्य प्राप्त होईल. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि असे छान माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.